मी पुण्यावरून इथं टॉयलेट यूज करण्यासाठी यायचं का? मग मला त्यांनी दाखला देणार होते का? त्यांनी एक दिलंय हास्यास्पद गोष्ट, तसं मला त्यांनी मेल केलेलं आहे. आणि पुन्हा त्या बंद घर आहे ह्यांना माहिती असताना तिथे जाऊन नोटीस ह्या लावणं कसं आहे मग? हे संशयास्पदच आहे ना. त्यांचा कॉल आला नाही, व्हॉट्सअप कॉल नाही, काय ईमेल नाही, काही नाही, किंवा साधा कॉल नाही.
काल निवडणूक निर्णय निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तुमचा तो अर्ज दाखवला, ज्या ठिकाणी सही अपेक्षित होती त्या ठिकाणी सही ती ब्लँक दिसत होती.
हो,
मग तुम्ही सही केलेली होती की नाही?
पाच पेपरवर माझ्या मुलाच्या सह्या होत्या, सहाव्या पेपरवर सही नसेल असं कसं होईल? मग त्यांनी तो ऍक्सेप्ट केलाच कसा? तसं शक्यच नाहीये ना. बरं, जर झालं असेल तर त्यांचं लगे काम होतं सांगायचं. दुसऱ्या दिवशी त्यांनी चार वाजता बंद घराला जाऊन लावतात, याच्यावरून लक्षात घ्या ना. जी व्यक्ती तिथे राहतच नाहीये म्हणून त्यांनी मला शौचालयाचा दाखला दिला नाही. शौचालयाचा दाखला मागण्याचा मी त्यांना मेल केला सीओ सरांना, तर त्यांनी मला रिटर्न मेल केला की तुम्ही तिथे राहत नाहीये, पुण्या पुण्याला असता दोन वर्ष झालं, ते वापरात नाहीये, जर शौचालय वापरामध्ये नाहीये तर त्याचा दाखला आम्ही कसा द्यायचा? मग तुम्ही गोष्ट सांगा, मी पुण्यावरून इथं टॉयलेट यूज करण्यासाठी यायचं का? मग मला त्यांनी दाखला देणार होते का? त्यांनी एक दिलंय हास्यास्पद गोष्ट, तसं मला त्यांनी मेल केलेलं आहे. आणि पुन्हा त्या बंद घर आहे ह्यांना माहिती असताना तिथे जाऊन नोटीस ह्या लावणं कसं आहे मग? हे संशयास्पदच आहे ना.
तुम्ही ऍड्रेस दिला असेल, नोंद असेल तुमच्या घरचा ऍड्रेस त्याच्यामध्ये त्या अर्जामध्ये नोंद असेल.
गरज आता सध्या तिथली स्थानिकची रहिवासी आहे, स्थानिकचं हे निवडणूक आहे, त्यामुळे मग तिथलाच पत्ता मला देणं गरजेचं आहे. आणि माझा पुण्याचा पत्ताही त्यांच्याजवळ आहे आणि पुण्याच्या पत्त्यावर यापूर्वी सीओ बदर साहेब यांनी दोन तीन वेळाला मला पत्र पाठवलेली आहेत Anagar नगर पंचायतची.